कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर shrikant_shinde यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भगव्या वातावरणात गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे दाखल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर खासदार shrikant_shinde यांच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
तुम्ही वीस तारखेपर्यंत मेहनत करा, पाच वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील, तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे. ते अभिनंदन करू का?
यावेळी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, आनंद परांजपे, रवींद्र फाटक, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, अंबरनाथचे भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, आमदार प्रमोद पाटील, आमदार कुमार आयलानी, बालाजी किनीकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर shrikant_shinde यांनी सकाळी श्री गणेश मंदिरात सपत्नीक गणपतीचे दर्शन घेतले. त्यानंतर गणेश मंदिर येथून फेरीला सुरुवात झाली. अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, सत्तावीस गाव, कळवा, मुंब्रा परिसरातून नागरिक, पक्षीय कार्यकर्ते या फेरीत सहभागी झाले होते. अंबरनाथ.